गोदरेज कंपनीच्या दडपशाही विरोधात आदिवासी शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन, आमदारांनी विचारपूसही केली नाही, आंदोलक महिलांचा आरोप. गोदरेज कंपनीच्या आवारातील शेतांमध्ये जाण्यासाठी आदिवासी शेतकऱ्यांना व्यवस्थापन रस्ता देत नाही. आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी परस्पर खरेदी केल्याचा गंभीर आरोप करत व्यवस्थापनाच्या दडपशाही विरोधात आदिवासी वृद्ध महिलांनी 15 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. एकदाही कंपनीचे अधिकारी विचारणा करायला आले नाहीत. आमच्या जागा बळकावून ते जागा मालक झालेत, असा आरोप संतप्त महिलांनी केला आहे. डोणवत आणि तांबाटी येथे उद्घाटनासाठी आलेले आमदार आमच्या समोरून गेले, पण आमची साधी विचारपूस केली नसल्याची नाराजी व्यक्त करत पुतळे बांधून काय फायदा, आमचे पुतळे झालेत ते बघा असा आक्रोश करत मोठ्या समस्या सोडविण्यासाठी आवाहन करता, पण आमच्या समस्या कोण सोडवणार, असा सवाल भीम आर्मी संघटनेच्या महिला नेत्या राजश्री राजेश चव्हाण यांनी केला आहे.
आज 15 दिवस झालं आमचं आंदोलन हे चालूच आहे आणि 15 दिवसामध्ये आजपर्यंत कोण कंपनीचा एकही माणूस आमच्याकडे येऊन आम्हाला काही सांगितलं नाही, आम्हाला कुठलंही आश्वासनही दिलं नाही, काही नाही. आमच्या जागा घेऊन ते मालकही झाले आणि आज आमची वेळ अशी आहे की बायका आता इथं जेवणही करायला लागलेले आहेत आणि सगळं आता इथंच रहदारीचं एक म्हणजे घरी जायला पण पाय दुखायला लागले, तेवढं 3-4 किलोमीटर चालत जायला लागतं आणि परत उन्हात तेवढं चालत येणं शक्य नाही ना एवढं सगळं. आणि कोणी प्रशासन लक्षच देत नाही, कोणीच येऊन काही सांगत नाही की काहीतरी करतो म्हणून, असं काहीच नाही. आणि आता एवढे इथून आमदार साहेब गेले इथून 2-3 दिवस झाले इथं डोणवतमध्ये आणि तांबाटीमध्ये काहीतरी त्यांचं हे होतं आणि त्याच्यासाठी आले होते आणि मग त्यांनी इथून आमच्या समोरून गेले. पण इथं काय चालू आहे, इथं सगळे आदिवासी लोक बसलेत आणि त्यांना जाऊन काहीतरी बघावं, काय त्यांच्या अडचणी आहेत काय, कोणीच नाही, एक पुढारही नाही आणि कोण नेतेही नाही. आणि जेव्हा वोटिंग पाहिजे असते आणि कुणी बनवलं यांना आमदार खासदार, हे सगळं कुणामुळं बनले? लोकांमुळंच ना, जनतेमुळंच ना. आणि त्या जनतेचे प्रश्न जेव्हा निर्माण झाले तेव्हा नाही का वेळ यांना 2 मिनिटं गाडी नाही थांबवू शकत इथं आणि काय समस्या आहेत त्या बघू शकत नाही. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या समस्यांना आम्ही आव्हान करतो आणि हे करतो आणि ते करतो, काय फायदा? कुठं पुतळे बांधून फायदा काय? इथं आमचे पुतळे झाले ते बघा ना, ते दिसत नाहीये का? आता किती दिवस वर्ष लागलं तरी इथंच थांबणार आहे शेवटी. न्याय जोपर्यंत भेटत नाही, आमचा रस्ता आम्हाला जोपर्यंत भेटत नाही. आता थोड्या दिवसांनी मुलंही इथंच आणणार आहेत बायका, कारण जाणं येणं शक्य नाही आहे, ऊन एवढं आहे, चक्र येतात जाऊन येऊनच. त्यामुळे आता मुलंही इथंच आणणार आणि इथूनच त्यांना शाळेत पाठवायचं ठरवलेलं आहे.
डोणवत येथील आदिवासी शेतकऱ्यांची जमीन गोदरेज कंपनीच्या आवारात आहे. गोदरेज कंपनीने कंपाऊंड केल्याने शेतकऱ्यांच्या वहिवाटीचा रस्ता बंद झाला आहे. शेतात जाण्यासाठी कोणताही अन्य रस्ता नसल्याने घरापासून 8 ते 9 किलोमीटर लांबचा वळसा मारून जावे लागत आहे. याविरोधात सतत पाठपुरावा करून व्यवस्थापनाच्या विरोधात भीम आर्मी संघटनेचे खालापूर तालुका अध्यक्ष राजेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधवांनी 15 दिवसांपासून कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आंदोलन ठिकाणाहून आमची घरं 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असल्याने सकाळ संध्याकाळी पायपीट करून जावे लागत असल्याने आंदोलनस्थळीच चूल मांडली आहे. आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी कोणीही सहकार्य करत नसल्यामुळे वर्षे लागले तरी चालेल, मुलाबाळांना घेऊन आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा राजश्री चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.